नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात थंडी वाढली आहे. अनेक भागात किमान आणि कमाल तापमानात वाढ झाली. तर हवामान विभागानं काही जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज दिला. तसंच आणखी काही दिवस थंडी कमीच राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हवामान विभागानं आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला. तर रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागानं व्यक्त केली. तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. तसंच मराठवाड्यातील बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला. तसंच परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तसंच आज काही भागात ढगाळ वातावरणाचा अंदाजही आहे. हवामान विभागानं उद्याही काही भागात हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तसंच रायगड या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तसंच पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातही काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्याच्या हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.